पहलगामला घडलेली घटना हा केवळ भारताच्या इतिहासातील नव्हे तर जगाच्या इतिहासातील काळा दिवस, इतिहासाचं काळं पान म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख अनेक वर्ष होत राहील. जे निष्पाप होते, ज्यांचं कुठल्याही पद्धतीचं काय, अशा पर्यटकांना त्या पद्धतीने मारणं हा केवळ निषेधाचा भाग नाही, एक चीड आणणारी घटना आहे. केवळ दुःख किंवा शोक व्यक्त करण्याची बाब नाही, तर या संदर्भात पुढं जाऊन ज्यांनी हे कृत्य केलेले आहे त्या अतिरेक्यांना फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्यांचा अगदी पंतप्रधानाने वापरला होता असा शब्द वापरायला हरकत नाही. ज्या पद्धतीने त्यांनी हे केलं त्याच पद्धतीने त्यांच्यावर मारा होईल. याच्या पाठीमागे पाकिस्तानची शक्ती आहे ही गोष्ट निश्चित आहे. पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी गेले, ते हे केलं. पण केवळ सिंधूचं पाणी बंद करून चालणार नाही किंवा इतर ज्या त्यांनी बाबी घेतल्या, 48 तासात पाकिस्तानच्या लोकांनी बाहेर जावं वगैरे, त्या संबंध घटना आहेत. पण याचा कायमस्वरूपी याला प्रत्यवाय करण्याच्या संदर्भात, याला प्रतिबंध करण्याच्या संदर्भात, हे बंद करण्याच्या संदर्भात अतिरेक्यांशी हा आपला लढा आहे. त्याच पद्धतीने पाकिस्तानशी देखील हा लढा आहे, कारण त्याच्या पाठीमागे पाकिस्तानची शक्ती आहे. आपण सर्वजण एकत्र येऊया. आले जे सर्वजण एकत्र, संताप संबंध भारताने व्यक्त केला आणि दुःख संबंध जगाने व्यक्त केलं, अशी घटना आहे जी दुर्दैवी आपल्या पुण्यातनं, त्यानंतर मला वाटतं डोंबिवलीतून ज्यांचं हे प्राण गेलेले आहेत त्यांच्या कुटुंबांना सहवेदना आपण देऊया. एक जळगाव, चाळीसगाव आणि चोपडा येथील जे पर्यटक आहेत ते सुरक्षित राहिले ही बाब आहे. पुनश्च एकदा त्या कुटुंबियांना आपण आपल्या चोपडावासियांतर्फे, आपल्या सर्वांतर्फे आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत, आमच्या सहवेदना आहेत.